यड्राव येथील पार्वती औद्योगिक वसाहतमधील उद्योजकांचं भारत देशाच्या विकासामध्ये मोठा सहभाग, मंत्री संजय बनसोडे यांचं प्रतिपादन. यड्राव हा परिसर विकसनशील आहे. या भागात ज्या ज्या वेळी मला संधी मिळते तेव्हा मी येतो, पाहतो आणि येथील जे जे चांगले आहे ते घेऊन आमच्या परिसराचा विकास करण्यासाठी तो वापरतो. येथील पार्वती औद्योगिक वसाहती वीस हजार लोकांना रोजगार सुरू आहे. त्याचबरोबर येथील उलाढाल दोन हजार कोटींची असून येथील पंच्याहत्तर टक्के उत्पादनं इतर राज्य व बाहेर देशांमध्ये निर्यात होतात. ही अभिमानाची गोष्ट आहे. म्हणूनच येथील उद्योजकांचा भारत देशाच्या विकासामध्ये मोठा सहभाग आहे, असे गौरवोद्गार क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी काढले. यड्राव येथील पार्वती औद्योगिक वसाहतीमध्ये रस्ते कामाच्या शुभारंभ प्रसंगी नामदार बनसोडे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर होते. औद्योगिक वसाहतीमध्ये मंत्री बनसोडे व मान्यवरांच्या हस्ते रस्ते कामाचा शुभारंभ झाला. बनसोडे पुढे म्हणाले की शिरोळ तालुक्यातील क्रीडा संकुलाकरिता सुसज्ज प्रकल्प तयार करण्यासाठी जेवढा निधी लागेल तेवढा निधी विशेष बाब म्हणून देणार असून या कामाच्या पूर्ततेसाठी क्रीडा अधिकाऱ्यांना यावेळी खूप सूचना देण्यात आल्या. या भागामध्ये खूप शिकण्यासारखं आहे. याचबरोबर शिरोळ तालुक्यातील टाकळी येथे पहिली एमआयडीसी निर्मितीसाठी शासनाच्या वतीनं आवश्यक एवढा निधी देण्याची घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या सूचनेनुसार करत आहे, असं क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी सांगितलं. याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले की पार्वती औद्योगिक वसाहतीमुळे सामान्य शेतकऱ्याचा मुलगा उद्योजक होऊन त्याच्याकडून चार लोकांना काम मिळालं आहे. सहकार महर्षी शामराव अण्णांनी स्थापन केलेल्या तीनशे एकराच्या वसाहतीमध्ये उद्योगासाठी लागणाऱ्या सर्व योजना उपलब्ध केल्या आहेत. याचबरोबर वसाहती अंतर्गत तेरा कोटी शहात्तर लाखाच्या अठरा किलोमीटरचे रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट या कामाचा शुभारंभ आज होतोय. स्वागत व प्रास्ताविक अजय पाटील यांनी केलं. क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांचा सत्कार आमदार राजेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार महावीर खवाटे यांच्या हस्ते करण्यात आला. उद्योजक एस व्ही कुलकर्णी व कुणाल सिंह नाईक निंबाळकर यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. याप्रसंगी यड्रावचे सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर यांचंही भाषण झालं. संजय पाटील यड्रावकर, गजानन सुलतानपुरे, अनिल बागणे, महावीर मुदगल, आदित्य पाटील यड्रावकर, डी बी पिष्टे, जिल्हा माहिती अधिकारी वृषाली पाटील, अमित गाठ, सरदार सुतार, उल्हास भोसले, महेश कुंभार, गटविकास अधिकारी शंकर कवितके, ग्राम ग्रामसेवक उमेश रेळेकर, गणेश आवळे, सुजित गरड, तहसीलदार अनिल होळकर, अनिल हेळकर, महावीर पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्त.